हॅलो, नमस्कार, जय गजानन. तर कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असणार. तब्बल आपण एक महिन्यानंतर भेटतोय. तसेच अधूनमधून मी तुमच्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेले होते, पण तरीसुद्धा मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते की मी व्हिडिओ अपलोड नाही केला. बऱ्याचशा ताई माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात. तर हा व्हिडिओ आहे वीरूच्या Birthdayचा. 11 फेब्रुवारी 2025ला वीरूचा Birthday आहे, त्यासाठी घरी निघालेला आहे. घरी म्हणजे सासरी जातोय शेगाववरून बुलढाण्याला. तर चला, आमचा प्रवास सुरू झालेला होता. तर तुम्हाला कारणसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. व्हिडिओ न टाकण्याचं काही कारण आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की का कोणतं कारण आहे ज्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकत नव्हते.
ट्रक आहे तो हे.
1.5-1.75 तास लागतात बुलढाण्याला पोहोचायला. तर बघा, घरी पोहोचलो, त्यानंतर फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला आणि वीरूलासुद्धा छान आंघोळ वगैरे घालून रेडी केलेलं होतं. प्रवासाने मुलं खूप असे हे होऊन जातात, कंटाळून जातात आणि खूप थकल्यासारखे वाटतात. तर त्याला मी छान तयार केलं. आणि बघा, वीरूने काय आणलं तोडून, मेहंदीच्या झाडाची फळं आलेली आहेत. तुम्हाला कुणाला माहिती आहे का? तर मुलांना फार आवडतं ते खेळायला. त्यानंतर बघा, 11 फेब्रुवारीला वीरूचा Birthday असतो. तर मी इथे घरच्या घरी अशी वीरूच्या Birthdayची तयारी करते. वीरूच्या इथे फ्रेंडसुद्धा नाही आहे जास्त खेळायला वगैरे. भरपूर असे बलून वगैरे फुगून घेतला आणि मी बलूनचं जसं डेकोरेशन करते. तर काही नाही, फार जास्त डेकोरेशन नाही आहे, जसं मला सुचलं मी तसं डेकोरेशन केलं. आणि नक्कीच सांगा तुम्ही डेकोरेशन कसं झालेलं आहे. मुलांना फक्त आनंदी बघणं हाच उद्देश असतो, डेकोरेशनचं जास्त काही महत्त्व नसतं की ते कसं झालं आहे काय झालं आहे.
त्यानंतर बघा, ही माझी साऊथ इंडियन पॅटर्नमधली साडी आहे, खूप सुंदर वाटते. त्याच्यावर अशी झिगझॅगची जी डिझाईन आहे ती फारच सुंदर वाटते. आणि त्याचबरोबर हा मी बॉटनिकचा ब्लाऊज शिवलेला आहे, खूप छान सुंदर वाटतो. तर बघा, अशा प्रकारे माझी पूर्ण अशी तयारी, मेकअप झालेला आहे. आणि कसं वाटतो मेकअप आणि माझी साडी ते सुद्धा तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर चला आता Birthday बॉय आणि Birthday बॉयचा भाऊ दोघंसुद्धा तयार झालेले आहे. तर रेड शर्टमधला viruu आहे, जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना सांगते. आणि हा माझा मोठा मुलगा आहे विवान, तर तो 9 वर्षाचा आहे आणि विराज आज पूर्ण 4 वर्षाचा कंप्लीट होऊन त्याला 5वं वर्ष लागतं. दिवसभर viruu एवढा दंगा केला की केव्हा आणते, केव्हा Birthday सेलिब्रेट करायचा. आणि आता बघा Birthday सेलिब्रेट करायचा तर viruu बिलकुल तयार व्हायचं नव्हतं. नवीन ड्रेस आवडत नाही viruu किंवा काहीच नवीन गोष्टी आवडत नाही घालायला वगैरे. तर बघा टोपीसुद्धा घालत नव्हता Birthday ची आणि त्याला दुसरासुद्धा ड्रेस आणलेला होता थोडंसं हेवी, तर तो काही घालायलाच तयार नव्हता. त्यामुळं हा डेली यूजचा असा छान रेड शर्ट आणि ब्ल्यू पॅन्टचा ड्रेस घातलेला आहे. आणि मुलांच्या मनाविरुद्ध जर केलं तर मुलं जास्त चिडचिड करतात, त्यामुळे मी त्याला जो आवडतो तो ड्रेस घालून दिला. आणि अशा प्रकारे आमची Birthday ची तयारी झालेली होती. अशा प्रकारे विराज आणि विवान दोघांनीसुद्धा केक कट केला. तर अगोदर मी त्याचं ऑप्शन करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर परत एकदा ऑप्शन करायचं होतं ज्यावेळेला Birthday सेलिब्रेट करायचं तेव्हा. तर viruu काही आवडत नव्हतं की फोटो किंवा मी गंध वगैरे लावायला, तर तो फार कंटाळा करत होता. तर त्याला तसंच ओवाळून घेतलं त्याच्या आजी आणि मी, आणि त्याचे पप्पा आमचे असे फोटो काढत होते. तर अशा प्रकारे हा Birthday सेलिब्रेट झाला घरच्या घरी. आणि खूप मुलांना ना खूप आनंदी असतात मुलं ज्यावेळेला Birthday वगैरे कोणाचाही असेल तेव्हा. तसंच काही viruu च्या बाबतीमध्ये सुद्धा असतं, viruu नटायचं खटायचं नसतं, पण केक खायला वगैरे भरपूर आवडतं. तर बघा मी सुद्धा माझ्या प्लेटमध्ये घेतलेलं होतं, सगळ्यांना केक वगैरे दिला. तर viruu केक भरवायचा बाकी होता, तर त्याला किचनमध्येच मी केक भरवला. त्यानंतर मी सुद्धा बसली आहे केक खायला, तुम्ही सुद्धा या नक्कीच. तर बघा हे माझं बाळ आहे मोठं.
तर त्याची फरमाईश होती बाहेर जाण्यासाठी, तर आम्ही आज जेवायला बाहेर हॉटेलला जातोय. सर्व फॅमिलीच आहे, आम्ही चौघंजण आणि घरी सासू सासरे वगैरे आम्ही सगळे सोबत जातोय. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की कोणालाच तू व्हिडिओमध्ये का बरं दाखवलं नाही, तर त्यांना काही आवडत नाही व्हिडिओमध्ये वगैरे आणि मिस्टरांनासुद्धा आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला वगैरे. ते म्हणत असतात की तू तुझे व्हिडिओ वगैरे शूट कर, परंतु मला घेऊ नको. आणि ज्याला जोपर्यंत आवडत नाही तोपर्यंत व्हिडिओमध्ये घेणं ते सुद्धा काही योग्य वाटत नाही, त्यामुळे मी सगळ्यांना काही दाखवलं नाही. तर वीरूची इथे चालली होती दंगा मस्ती, छान ग्लाससोबत खेळणं. तर इथे मसाला पापड मागवला होता, त्यानंतर भरपूर काही गोष्टी मागवल्या होत्या मुलांनी आणि त्यानंतर हे फ्रेंच फ्राईज आहे, मुलांना फार आवडतात. तर आमचे जेवणं वगैरे झाले, सगळं काही तुमच्यासोबत नाही शेअर केलं. तर बघा अशा प्रकारे वीरूचा छान असा घरच्या घरी सगळ्या फॅमिलीसोबत असा Birthday सेलिब्रेट झाला. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि भरपूर असा प्रतिसाद द्या. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे नाही जाऊ शकत. तर हे काही फोटोज आहे तुमच्यासोबत शेअर केलेले, तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, जय गजानन.